या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. श्री तुळजाभवानी मंदिरात होलिकादहन संपन्न. आज गुरुवार दिनांक 13 मार्च, हुताशनी पौर्णिमेच्या मुहूर्तावर श्री तुळजाभवानी मंदिर संस्थान इथं होलिका दहन पार पडलं. श्री तुळजाभवानी मंदिरातील होमकुंडासमोर मोठ्या उत्साहात होळीचं पूजन आणि दहन करण्यात आलं. प्रथा परंपरेप्रमाणे श्री तुळजाभवानी मंदिरातील होळी पूजनानंतरच तुळजापूर शहरातील घरोघरी होळीचं पूजन केलं जातं. हुताशनी पौर्णिमेनिमित्त आज देवीचा छबिना काढण्याऐवजी होळी साजरी करण्यात येऊन जोगवा मागण्यात आला. होळी सणाच्या निमित्तानं आज सायंकाळच्या अभिषेक पूजेची घाट 6 वाजता झाली. रात्री 8:30 वाजता आरती, धूपारती करण्यात आले. परंपरेनुसार मंदिर संस्थानचे तहसीलदार तथा व्यवस्थापक अरविंद बोळंगे, पुजारी सुहास कदम, महंत हमरोजीबुवा, वाकोजीबुवा यांच्या हस्ते होलिका पूजन व दहन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक धार्मिक व्यवस्थापक रामेश्वर वाले, अनुप ढमाले, अमोल भोसले आणि अन्य मंदिर कर्मचारी, पुजारी उपस्थित होते.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.